काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. 10-15 साधू चाफळहून सज्जनगडाची वाट वहिवाटत होते. त्यांच्यामध्ये दोन स्त्रिया पण होत्या. सर्वात पुढे समर्थ, नंतर 5-7 गोसावी, मग अक्काबाई आणि वेणाबाई, मग पाठीमागे पुन्हा 4-2 गोसावी. समर्थ गंभीर होते म्हणून सारेजण गंभीर होते. समर्थ एवढे गंभीर कशाने झाले ते कुणालाच ठाऊक नव्हते. नाही म्हणायला वेणाबाई थोडीशी बेचैन होती. तिने प्रयाणाचा निर्याणाचा सोडलेला संकल्प बोलून दाखविण्यापूर्वीच जणू समर्थांनी ताडला होता. पैल तोगे गाऊ कोक ताहे शकून गे माये हा ज्ञानदेवांचा अभंग वेणाबाईंना स्मरत होता, तर शिष्य मागतो समाधी पुत्र मरे बापा आधी हे नामदेवांच्या अभंगातील चरण समर्थांच्या मनी घोळत होते. ज्ञानदेवांचे समाधीस्थानी शिळा ठेवताना निवृत्तीनाथांच्या मनाची काय अवस्था झाली असेल याची समर्थांना थोडी कल्पना येऊ लागली. वेणाबाई स्वरूपीच चिरविश्रांती घेणार या कल्पनेने जाणीवेने ते गंभीर झाले होते. समर्थांच्या या अनाकलनीय मौनामुळे सारेजण शांतपणे सज्जनगडी पोहोचले. अनेक लोक समर्थांच्या दर्शनासाठी येत होते. विविध प्रश्न विचारून समाधान पावत होते. एक दिवस मठाच्या ओसरीवरील गादीवर समर्थ बसले असताना एक चिकित्सक तरुण आला. त्याने समर्थांना विचारले, स्वामीजी, देवाच्या कृपेने आम्ही भरपूर संपत्ती मिळवली व आम्हास चांगली संतती पण मिळाली. तुमच्या या निस्पृह महंतांना किंवा तुम्हाला कोणती संपत्ती आणि कसली संतती? मग तुम्हाला सुखसमाधान तरी कोणते? समर्थांनी मंद स्मित केले. शेजारी वेणास्वामी बसल्या होत्या. समर्थांनी त्यांना संकेतानेच त्या प्रश्नाचे उत्तर देऊन त्या तरुणाचे समाधान करण्यास सांगितले. तेव्हा वेणाबाई अत्यंत सालसतेने व प्रेमाने म्हणाल्या, बाळ, ज्ञान आणि वैराग्य ही समर्थांच्या जवळची कधीही न संपणारी संपत्ती आहे. आपल्या सर्व शिष्यांना त्यांनी ही संपत्ती मुक्तहस्ताने वाटली. परंतु ही संपत्ती वाटल्यानंतर कमी होण्याऐवजी वाढलीच. समर्थांचे ज्ञान आणि वैराग्य वाढलेच. संततीचे म्हणाल तर आम्ही सारी शिष्यमंडळी म्हणजे यांची संततीच होय. आमच्यात अनेक जण त्यांना रामदास माऊली म्हणतात. तेव्हा ही सर्व प्रांतात पसरली ती शिष्यमंडळी म्हणजे समर्थांचे पुत्र संतानच होय. बाबा रे, तुम्हा सांसारिकांना ज्ञान, वैराग्य व शिष्यसंततीचे किती सुख व समाधान असते हे कसे कळणार? अन त्याचे वर्णन मी तरी कसे करू? कारण ही गोष्ट सांगून समजणारी नाही. ही तर प्रत्यक्ष अनुभवावयाची गोष्ट आहे. हे विश्वची माझे घर ही ज्ञानदेवांची अवस्था अनुभवायची आहे. त्याचे वर्णन करून तुला कसे कळणार? तुला छोटेसे घर ठाऊक आहे. त्या बाहेरचे विश्व तू कधी पाहिलेस का? डोकावलास का कधी या अफाट विश्वात? घर, दार, संसार, बायका, मुले हेच तुझे विश्व. तुला समर्थांच्या सुखाची अन समाधानाची कशी कल्पना यावी? वेणाबाईंच्या या उत्तराने तो तरुण लज्जित झाला. त्याला त्याच्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर मिळाले. समर्थांना आणि वेणाबाईंना श्रद्धेने नमस्कार करून तो निघून गेला. समर्थांनी वेणाबाईंचा अंतःकाळ ओळखला होता. त्यामुळे ते त्यांना खूप जपत होते. त्यांच्या जीवनाच्या राजकीय घडामोडीचा ओझरता स्पर्श त्यांनी वेणाबाईंना शेवटच्या रामनवमी उत्सवी घडवला होता. समर्थ हे आहेत तरी कोण अन काय हे वेणास्वामींना न सुटलेले कोडे सोडवावे अन तिला निर्याणापूर्वी आपले मूळ स्वरूप दाखवावे. पण जसे श्रीकृष्णाचे विराट रूप अर्जुनाच्या चर्मचक्षूंना सहन होईना, तसे वेणाचे तर नाही ना होणार? ती सगुणाची भोक्ती आहे. सगुणात दर्शन दिले म्हणजे ती ते सहन करू शकेल असे त्यांना वाटू लागले. असो. साधकहो, समर्थांनी परमपूज्य वेणास्वामींना आपल्या मूळ स्वरूपाचे दर्शन दिले. समर्थांचे मूळ स्वरूप कोणते हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.